पालघरच्या वाडा तालुक्यातील खानिवली येथील एका घरात टाकलेल्या दरोड्यातील आरोपींना अटक. पालघरच्या वाडा तालुक्यातील खानिवली येथील मागील 2 आठवड्यांपूर्वी एका घरात 50 लाख रुपये रोकड असल्याची माहिती मिळवून रात्रीच्या सुमारास सशस्त्र दरोडा टाकणाऱ्या 6 जणांना PALGHAR पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. वाडा तालुक्यातील खानिवली येथील मनीषा भानुशाली यांच्या घरात पहाटे 3:30-4 वाजण्याच्या सुमारास मागील काही दिवसांपूर्वी या दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकत काही रोख रकमेसह ATM, सोन्या चांदीचे दागिने आणि बाईक चोरी करून दरोडा टाकला. फिर्यादीच्या घराजवळच असणाऱ्या एका आरोपीने या आरोपींना सदर घरात 50 लाख रुपयांची रोकड असल्याची माहिती दिल्यानंतर या दरोडेखोरांकडून हा दरोडा टाकण्यात आलेला असून PALGHAR पोलिसांनी आरोपींविरोधात वाडा पोलीस ठाण्यात विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केला होता आणि यानंतर PALGHAR पोलिसांनी मोठ्या शिताफीने या आरोपींना मोबाईलद्वारे ट्रेस करत अटक केली. तसेच आरोपींकडून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरोडा टाकणारे आणि दरोडेखोरांना माहिती देणारे अशा तब्बल 6 जणांना PALGHAR पोलिसांनी अटक केलेली असून अजूनही एक आरोपी फरार असून त्याचा शोध सध्या PALGHAR पोलिसांकडून सुरू आहे.
12 तारखेला रात्री 8:30 ते पहाटे 3 वाजेच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. रात्री 8:30 वाजता 4 अनोळखी इसम त्या घरी आले. घरावर दारावर लाथा मारल्या. त्यांनी घरामध्ये प्रवेश केला. घरामधल्या लोकांच्या चेहऱ्यावर मिरची स्प्रे मारून त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांना बांधून ठेवलं गेलं आणि त्यांच्या घरामध्ये सगळे सामान चेक केलं गेलं. त्यांना 50 लाख रुपये त्या घरामध्ये आल्याच्या संदर्भातली टीप लागली होती. त्याचा शोध ते घेत होते. तिथे ते पैसे मिळाले नाहीत. या संदर्भात त्यांनी हातात जे वेपन होते त्या वेपनचा सुद्धा धाक त्यांना दाखवला आहे. त्या ठिकाणी जे ATM card मिळालं त्याच्या आधारे त्यांनी त्यांच्या ATMमधून 20,000 रुपये काढून घेतले. ते 12 किलोमीटर जाऊन कुडूस या ठिकाणच्या ATMचा वापर केला गेलेला आहे आणि त्या ठिकाणाहून ते 3:30 वाजता निघून गेले. 50 लाख रुपये त्या घरामध्ये आहेत अशा स्वरूपाची टीप हे स्थानिक गुन्हेगार यांनी त्यांना दिली गेली होती. त्याचीही नावं निष्पन्न झालेली आहेत. या संपूर्ण गुन्ह्यामध्ये 6 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. 2 आरोपी हे टीप देणारे आहेत, 4 आरोपी ज्यांनी प्रत्यक्ष काम केलेले असे आहेत. याच्यामध्ये सध्या दरोड्याचे सेक्शन लागलेले आहेत. त्याचबरोबर क्रिमिनल कॉन्स्पिरसीसुद्धा सेक्शन लावण्यात आलेले आहेत. आरोपीकडून संपूर्ण मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे. मोटरसायकल, मोबाईल, सोन्या चांदी दागिने हा संपूर्ण मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे. हे आरोपी इतर गुन्ह्यामध्ये त्या त्या ज्या हद्दीमध्ये राहत आहेत त्या ठिकाणच्या गुन्ह्यामध्ये ते आरोपी आहेत. आमच्या जिल्ह्यामधील जे आरोपी आहेत तेही या ठिकाणच्या रेकॉर्डवरचे आरोपी आहेत.
Bureau report, SBN Marathi, Palghar.